सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय आमदार डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख यांचे राजकीय वारसदार आणि भावी आमदार पदाची प्रतिभा जोपासणारे व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. महाराष्ट्र राज्य पुरोगामी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे या ठिकाणी मंचावरती आगमन झाले. त्यांचा सन्मान प्रथमतः या ठिकाणी संपन्न होईल. मी सन्माननीय संभाजी साठे यांना विनंती करतोय, सन्माननीय संभाजी साठे यांना विनंती करतोय की आपण सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा सन्मान करावा. सनईचा आवाज थोडा सोडा आणि माईकचा आवाज थोडा सोडा. संबोधित व्हावा. एकदा जोरदार टाळ्या देशमुख साहेबांसाठी.
आज विठ्ठल रुक्मिणीच्या या पावन नगरीमध्ये पत्रकार सेवा संघाचं राज्यस्तरीय अधिवेशन होतंय, त्याचबरोबर पुरस्कार वितरण सोहळा होतोय आणि कार्यशाळा होते. या निमित्ताने मंचावर उपस्थित ज्यांना आपण विधानसभेमध्ये गोरगरीब जनतेचे प्रश्न मांडताना नेहमी पाहतो असे माननीय प्रकाशजी बंग साहेब, त्याचबरोबर या संस्थेचे संघाचे संस्थापक अध्यक्ष आणि ज्यांचं आता आपण पुस्तक प्रकाशन केलं असे रामनाथजी जराड साहेब, या पंढरपूर तालुक्याचे तहसीलदार माननीय सचिन लंगोटे साहेब, पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष वायदंडे सर यांनी आत्ता प्रस्तावना केली असे माननीय विजयकुमार लोंढे साहेब, या अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष संभाजी साठे, नवनाथजी गायकवाड, संयोजक माननीय सूरज कौलगे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व पत्रकार बंधू, ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत असे सर्व पुरस्कार करते आणि माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण याच्याकडे पाहिलं जातं. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आजची परिस्थिती आपण सर्वजण जाणता, पण गोरगरीब, दीनदलित, बहुजन वर्गातील, कष्टकरी वर्गातील ज्या काही अडीअडचणी प्रश्न आहेत आणि शासन काही वेळेला त्याच्याकडे दुर्लक्ष करतं, अशा वेळेला ते प्रश्न जनतेसमोर आणि सरकारी अधिकाऱ्यांसमोर, लोकप्रतिनिधीसमोर मांडण्याचं काम हे पत्रकार बंधू करतात. निश्चितपणे या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मागच्या काही वर्षांमध्ये इथल्या तालुक्यातल्या 36 तालुक्यात ही पत्रकार सेवा संघ काम करतो. तिथल्या गोरगरीब जनतेला न्याय द्यायचं काम इथल्या सर्व पत्रकार बंधूंनी केलेलं आहे. आज या संघाच्या वतीनं आदर्श शेतकरी, आदर्श उद्योगरत्न, आदर्श महिला सरपंच, आदर्श सरपंच, समाजसेवक, डॉक्टर अशा विविध क्षेत्रातल्या ज्यांनी ज्यांनी खूप चांगलं काम केलं, समाजाप्रती वाहून घेऊन आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो अशा पद्धतीने सेवा दिली, अशा सर्वांना या पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात येतोय. आपल्या सर्व पुरस्कारकर्त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आत्ताच प्रास्ताविकामध्ये ठराव मांडताना बऱ्याचशा या संघाच्या मागण्या आपण आपल्या सर्वांसमोर मांडल्या. या ठिकाणी विधानसभेमध्ये असलेले नेते माननीय प्रकाश बंबसाहेब निश्चितपणे ते सरकारपर्यंत पोहोचवतील आणि 2024 नंतर निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार आज सांगोला तालुक्यातून विधानसभेमध्ये निवडून जाईल आणि तो सुद्धा आपल्या पत्रकार संघाच्या ज्या मागण्या असतील त्या निश्चितपणे सरकारसमोर मांडतील. मी doctor Babasaheb Deshmukh, by profession me cardiologist आहे, वैद्यकीय क्षेत्र आहे आणि या ठिकाणी सर्व मान्यवर आहेत, माता भगिनी आहेत, वडीलधारी मंडळी आहेत. मागच्या 2.5-3 वर्षापासून पंढरपूर तालुका आणि सांगोला तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये फिरत असताना माझ्या लक्षात काही गोष्टी आल्या. त्या सर्व वडीलधारी मंडळींना, माता भगिनींना माझी नम्रतेची विनंती आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन मूलभूत गरजा नंतरच्या दोन मूलभूत गरजा आहेत शिक्षण आणि आरोग्य. निश्चितपणे आपल्या गावातील, आपल्या गल्लीतील, आपल्या नातेवाईकापैकी एखादा मुलगा किंवा मुलगी शिक्षणापासून वंचित राहत असेल आणि त्याचं जर कारण आर्थिक असेल तर निश्चितपणे बाबासाहेब देशमुखला तुम्ही कधीही हाक मारू शकता. त्या मुला मुलींना शिक्षणाची जबाबदारी मी कुटुंबाच्या वतीनं, बाबासाहेबांचा नातू ती सामाजिक बांधिलकी ठेवून उचलतो. त्याचबरोबर फिरत असताना माझ्या लक्षात आलं, बंब साहेब, 10 वर्षापूर्वी या देशामध्ये कॅन्सरच्या पेशंटची संख्या 1 लाख लोकसंख्या मागे 1 किंवा 2 असे पेशंट असायचे. आजच्या परिस्थितीमध्ये पंढरपूर तालुका असेल, सांगोला तालुका असेल, 500 ते 700 लोकसंख्येमागे एक कॅन्सरचा पेशंट आढळतोय. त्याचं कारण आहे आपण आरोग्याकडे लक्ष देत नाही. ज्या काही या ठिकाणी बरेचशी मान्यवर आहे, मला सांगा, हात वर करा, ज्याच्याकडे स्वतःची शेती नाही असा एखादा माय भगिनी किंवा एखादा पुरुष मंडळी कोण या हॉलमध्ये उपस्थित असतील तर तुम्ही हात वर करा. याचा अर्थ सगळ्यांकडे शेती आहे, जमिनीचा तुकडा आहे, पण आपल्या कुटुंबामध्ये स्वयंपाक खोलीमध्ये माय माऊली स्वयंपाक करत असताना दररोज लागणाऱ्या भाजीपाल्या, फळभाज्या किंवा जी फळं आपण मुला मुलींना खायला देतो घरामध्ये, असं आपण आपल्या शेतामध्ये पिकवत नाही. आज आमच्या तालुक्यामध्ये ढबू मिरचीची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होती, भोंगी मिरची बोललं जातं. त्या गावामधला एकही शेतकरी, एकही गरीब नागरिक ती मिरची आपल्या अन्नात घेत नाही, कारण त्याला माहित आहे ती लागवड करत असताना, ती पिकवत असताना दररोज किंवा एक दिवसाआड त्याला विविध फवारण्या औषधांच्या कराव्या लागतात. या राज्यामध्ये कृष्णाकाठचा एक तालुका आहे शिरोळ, त्या तालुक्यामध्ये घरटी एक कुटुंबातील व्यक्ती हा कॅन्सरग्रस्त आहे. पंजाब मधल्या राज्यामध्ये जिथून दिल्लीला येणारी एक कॅन्सरची ट्रेन आहे. निश्चितपणे हा आरोग्याचा धोका खूप गंभीर आहे. तर आपण याची दखल वेळेत घेणं गरजेचं आहे. पुढच्या पिढीला आपण चांगले संस्कार देत असताना निश्चितपणे त्यांना चांगलं आरोग्य देण्याचं काम आहे. मी बाय प्रोफेशन हृदयरोग तज्ज्ञ आहे. मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी कोणत्याही तालुक्यातील असेल, कोणत्या राजकीय पक्षाचाही मला त्याची काही घेणं देणं नाही, पण आपल्या तालुक्यातील, आपल्या गावातील एखादा रुग्ण गरीब असेल आणि त्याला जर चांगल्या डॉक्टरच्या मार्गदर्शनाची गरज आहे, काही ऑपरेशन 3 लाख 4 लाखाची महागाची ऑपरेशन करून घ्यायची असतील, मोफत काही हॉस्पिटलमध्ये माझे मित्र हे ऑपरेशन करून देतात. निश्चितपणे बाबासाहेब देशमुखला तुम्ही कधीही हाक मारू शकता. मी तुम्हाला माझ्या परीने सर्व परीने मदत करेन. या पत्रकार सेवा संघाच्या वतीनं इथल्या तालुक्यातल्या आणि राज्यातल्या पत्रकारांनी खूप चांगलं हा कार्यक्रम सोहळा आयोजित केला, अधिवेशन आयोजित केलं. माझ्याकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्य काळामध्ये पत्रकारांच्या काही अडीअडचणी असतील या जिल्ह्यातल्या आणि आसपासच्या तालुक्यातल्या, निश्चितपणे मी ती समस्या, प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन, एवढाच या निमित्ताने शब्द देतो आणि मान्यवरांना परवानगी घेऊन मी दिलगीर व्यक्त करतो. पुढच्या कार्यक्रमासाठी मला जायचं आहे. तर आपल्या सर्वांचं परत एकदा अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि इथे संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.